भरदिवसा घरफोडी दोन अट्टल गुन्हेगार या प्रकरणी अटक.
गुन्हा रजिस्टर्ड नंबर 40/25 अशी एक घरफोडी झाली होती.
धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे.
त्याच्यामध्ये फिर्यादी भूषण जीवन माळी यांचं घर ते फोडण्यात आलं होतं.
तालुक्यातील सोनगीर इथं 2 मार्च 2025 रोजी दिवसा घरफोडी झाली. या घरफोडी प्रकरणी पोलिसांनी धुळ्यातील दोन अट्टल गुन्हेगारांना जेरबंद केले असून त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल हस्तगत केलाय.
आपण एलसीबीच्या टीममार्फत दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्याचं नाव आहे इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी, वय वर्ष 47, राहणार धुळे.
येथील बागुल गल्लीच्या मागे राहणारे भूषण जीवन माळी यांच्याकडे दिनांक 2 मार्च रोजी दुपारी 2 ते संध्याकाळच्या दरम्यान अज्ञात चोरट्यांनी घर बंद असल्याचा फायदा घेऊन दरवाजाची कडी कोयंडा तोडून घरात प्रवेश केला.
त्याचप्रमाणे जाकीर शाह भिकन शाह फकीर, वय वर्ष 50, चांदगारा चौक, धुळे. या दोघांना आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. हे दोघंही कन्व्हिक्टेड आरोपी यांना पूर्वी देखील कोर्टाकडनं शिक्षा झालेली आहे आणि यांच्यावर एकूण 23 गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. आपण याच्यामधला सर्व मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे.
घरातून 36,000 रुपये किमतीचे दागिने लांबवले. या प्रकरणी सोनगीर पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली आहे. सदर चोरी प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार धुळ्यातील दिवसा घरफोडी करणारे अट्टल चोरटे इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी वयवर्ष 47 राहणार चांदतारा चौक व झाकीर शाह भिकन शाह फकीर वयवर्ष 50 राहणार मरकज मशिदीजवळ चांदतारा चौक यांना ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर दोन्हीही अट्टल चोरट्यांनी सोनगीर इथं घरफोडी केल्याचं कबूल केलंय.
गुन्हा रजिस्टर्ड नंबर 40/25 अशी एक घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये फिर्यादी भूषण जीवन माळी यांचं घर ते फोडण्यात आलं होतं. आपण एलसीबीच्या टीममार्फत दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्याचं नाव आहे इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी, वय वर्ष 47, राहणार धुळे. त्याचप्रमाणे जाकीर शाह भिकन शाह फकीर, वय वर्ष 50, चांदगारा चौक, धुळे. या दोघांना आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. हे दोघंही कन्व्हिक्टेड आरोपी यांना पूर्वी देखील कोर्टाकडनं शिक्षा झालेली आहे आणि यांच्यावर एकूण 23 गुन्हे यांच्यावर दाखल आहेत.
या प्रकरणी चोरीस गेलेले 30,000 रुपये किमतीचे दागिने, गुन्ह्यात वापरलेली उभी मोटरसायकल किंमत 30,000 व अंगझडतीत 12,000 रुपये रोख असा 72,000 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केलाय.
आपण याच्यामधला सर्व मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे. गुन्हा रजिस्टर्ड नंबर 40/25 अशी एक घरफोडी झाली होती.
वरील गुन्ह्यात निष्पन्न झालेले दोघे संशयित चोरट्यांवर दिवसा घरफोडीचे 23 गुन्हे दाखल आहेत.
त्याच्यामध्ये फिर्यादी भूषण जीवन माळी यांचं घर ते फोडण्यात आलं होतं.
दोन्ही चोरट्यांनी शिक्षा भोगली आहे.
आपण एलसीबीच्या टीममार्फत दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे.
सदर कामगिरी जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत देवरे, अपर पोलीस अधीक्षक किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कापडणीस, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस उपनिरीक्षक अमित माळी, पोलीस कॉन्स्टेबल संदीप पाटील, पंकज खैरमोडे, तुषार सूर्यवंशी, विनायक खैरनार, महेंद्र सपकाळ, सुनील पाटील, मयूर पाटील यांनी बजावली आहे.
त्याचं नाव आहे इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी, वय वर्ष 47, राहणार धुळे. त्याचप्रमाणे जाकीर शाह भिकन शाह फकीर, वय वर्ष 50, चांदगारा चौक, धुळे. या दोघांना आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. हे दोघंही कन्व्हिक्टेड आरोपी यांना पूर्वी देखील कोर्टाकडनं शिक्षा झालेली आहे आणि यांच्यावर एकूण 23 गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. आपण याच्यामधला सर्व मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे. गुन्हा रजिस्टर्ड नंबर 40/25 अशी एक घरफोडी झाली होती. त्याच्यामध्ये फिर्यादी भूषण जीवन माळी यांचं घर ते फोडण्यात आलं होतं. आपण एलसीबीच्या टीममार्फत दोन आरोपींना याच्यामध्ये अटक केलेली आहे. त्याचं नाव आहे इरफान उर्फ मुन्ना मोहम्मद हसन अन्सारी, वय वर्ष 47, राहणार धुळे. त्याचप्रमाणे जाकीर शाह भिकन शाह फकीर, वय वर्ष 50, चांदगारा चौक, धुळे. या दोघांना आपण याच्यामध्ये अटक केलेली आहे. हे दोघंही कन्व्हिक्टेड आरोपी यांना पूर्वी देखील कोर्टाकडनं शिक्षा झालेली आहे आणि यांच्यावर एकूण 23 गुन्हे यांच्यावर दाखल आहेत. आपण याच्यामधला सर्व मुद्देमाल देखील हस्तगत केलेला आहे.